नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. राज्य सरकार कोसळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. अजित पवार नाराज आहेत, एकनाथ शिंदे नाराज आहेत. कोणावर नाराज आहेत? भारतीय जनता पार्टीवर. लोकसभा निवडणुका झाल्यात, अजित पवार नाराज नसण्याचं काही कारण नाही, मात्र शिंदेंनी नाराज होण्यासारखी त्यांची परिस्थिती आहे. राज्यभरामध्ये भारतीय जनता पार्टीला तितके सीट म्हणजे तितक्या तुलनेमध्ये त्यांच्या तुलनेमध्ये सीट निवडून आणता आले नाहीत, तेवढे सीट एकनाथ शिंदेंचे निवडून आलेत. 7 खासदार आहेत एकनाथ शिंदेंचे आणि भारतीय जनता पार्टीचे 9 आहेत. म्हणजे सगळ्यात मोठा पक्ष या ठिकाणी काँग्रेस आहे महाराष्ट्रामध्ये. तिकडे 2 नंबरला उद्धव ठाकरे आहेत आणि 3 नंबरला Sharad pawar आहेत, 4 नंबरला उद्धव ठाकरे, हे एकनाथ शिंदे आहेत. एकनाथ शिंदेंची फार कौतुकास्पद ही सगळी कामगिरी असं म्हणायला हरकत नाही. एकनाथ शिंदेंची जी काही स्थिती होती किंवा मग त्यांची जी काही परिस्थिती होती अत्यंत बिघडलेली होती आणि लोकांना वाटायचं की अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचं आता काही खरं नाही. खरं तर अजित पवारांचं काही खरं नाही असं म्हणलेलं योग्य होतं कदाचित, असं म्हणायला काही हरकत नाही. एकनाथ शिंदेंनी त्यांची जी आहे ती लाज राखलेली, त्यांचा गड राखलेला आहे. 7 खासदार आहेत आणि या 7 खासदारांमधून त्यांना केवळ आणि केवळ एक राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे, कॅबिनेटसुद्धा नाही, एक राज्यमंत्रीपद मिळालं आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे नाराज आहेत, अजित पवार तर नाराज आहेतच, त्यांच्याकडे खासदार आहेत सुनील तटकरे, त्यांना मंत्रिपद मिळायला हवं होतं अशी त्यांची अपेक्षा आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीलाच फार मोठी अडचण झालेली आहे. तेच सध्या स्वतः बहुमतामध्ये नाही, 240 सीटे त्यांना आणि इतर सहयोगी जे काही पक्ष आहेत त्यांनी एकत्र घेऊन सरकार सध्या स्थापन केलं आहे. सध्या 71-72 जे आहेत ते मंत्री त्यांनी स्थापन केलेत. मात्र खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महायुती म्हणजेच मोदी सरकारनं, भारतीय जनता पार्टीनं या सगळ्या गोष्टी ठरवून केल्यात का असं वाटायला लागलेलं. जी प्रमुख पदं होती सगळी त्यांच्याकडे आहेत. रक्षा मंत्रालय त्यांच्याकडे, वित्त मंत्रालय त्यांच्याकडे, गृह खातं त्यांच्याकडे, सगळे रस्ते वाहतूक त्यांच्याकडे. म्हणजे जी पदं पहिली होती ते तशीच ठेवली त्यांनी. खरं तर चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना फक्त सोबत घेतलं आहे, आहेत का आहेत, म्हणजे खरं तर भारतीय जनता पार्टीला त्यांची गरजच नाही आहे का असं आता वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणून महायुतीचे विरोधक आहेत, इंडिया आघाडीचे लोक, ते म्हणतात की लवकर सरकार पडणार आहे, केंद्राचं सरकारसुद्धा टिकणार नाही आहे अशी त्यांची चर्चा आहे. खरं तर ते आता तिकडं नजरा लावून बसले असतील की कोण आमच्याकडे येते, कोण आमच्याकडे येते, कधी मोदींचं सरकार पडते, कधी मोदींचं सरकार पडतंय, अशा प्रकारच्या अपेक्षा आणि नजरा लावून बसले असतील ते. आणि का बसणार नाहीत, त्यांच्यासाठी असं बोलण्याला चान्सेस आहेत. यांच्याकडे 232 सीट आहेत, मोदींना स्वतः बहुमत नाही आहे. मागच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये भारतीय जनता पार्टीला फार कमी सीट यावेळी आलेल्या आहे, जवळजवळ तिसरा हिस्सा आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं सरकार टिकणार नाही अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. आता अजित पवार इकडं राज्यामध्ये नाराज आहेत, एकनाथ शिंदे नाराज आहेत. अजित पवारांना काय नेमकं फक्त स्टेपनी म्हणून सोबत घेतलं होतं का, आले तर या, गेले तर जा, तुम्हाला मंत्रिपद दिलेलं नाही आहे, राहायचं असेल तर राहा, नसेल राहायचं तर नका राहू, अशी सगळी परिस्थिती आहे का? फार मोठ्या चर्चेला उधाण राज्यामध्ये आलेलं आहे.
आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकार कोसळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतात अशी चर्चा केली जाते. मुंबईमध्ये अशा प्रकारचे बॅनरसुद्धा लागले आहेत. अजित पवार आणि Sharad pawar हे सुद्धा परत येऊ शकतात अशाही प्रकारची जोरदार चर्चा केली जाते. खरं तर Sharad pawar आता परत कोणालाही घेणार नाहीत अशी त्यांची भूमिका असल्याचे त्यांचे जवळचे लोक सांगतात. मात्र उद्धव ठाकरे एक वेळ भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्यासाठी एकनाथ शिंदेंना सोबत घेऊ शकतात असंही बोललं जातंय. मात्र राऊतांच्या बोलण्यामधून वाटतं की एकनाथ शिंदेंना ते परत कधी घेणार नाहीत. तसं तर उद्धव ठाकरे सुद्धा फार सडकून टीका एकनाथ शिंदेंवर करतात, त्यामुळे असं वाटतं की एकनाथ शिंदेंना ते सोबत घेणार नाहीत. कदाचित एकनाथ शिंदेंनी फार जवळ येऊन ठाकरेंना विनंती केली, म्हणजे विनंतीच्या पुढे जाऊन आणखी काही गोष्टी केल्या तर ते सोबत घेऊ शकतात. आणि त्यांनी जर म्हटलं तर आपण भारतीय जनता पार्टीला धडा शिकवू. खरं तर भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्यासारखं एकनाथ शिंदेंचं काही नुकसानच झालेलं नाही. पार्टी मिळालेली आहे, 7 खासदार मिळालेले आहेत आणि मुख्यमंत्री पदसुद्धा मिळालेलं आहे. खरं तर कदाचित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कधीच होऊ शकले नसते, मात्र मुख्यमंत्री झालेत. त्यांच्या नावासमोर माजी मुख्यमंत्री कधीही लावलेलं राहणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा काही तोटा झाला आहे असं या लोकसभेच्या निवडणुकीनंतर वाटत नाही. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंची जवळजवळ खासदारांची संख्या एकच आहे. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी एकनाथ शिंदेंच्या पथ्यावर पडलेल्या आहेत. एकनाथ शिंदेंचा फायदा झाला आहे. ते 7 खासदार आहेत. येणाऱ्या काळामध्ये 10-20 आमदारसुद्धा एकनाथ शिंदेंचे असू शकतात. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंचं फार मोठं वजन असू शकतं. एकनाथ शिंदेंची कामगिरी चांगली झालेली आहे असं लोकांना वाटतंय का, आणि म्हणून त्यांनी 7 खासदार जे आहेत एकनाथ शिंदेचे निवडून दिलेत. अजित पवारांचं मात्र फार मोठं अवघड होऊन बसलेलं आहे. अजित पवारांना भारतीय जनता पार्टीमध्ये जाणं किंवा मग परत Sharad पवारांकडे येणं त्याच्याशिवाय पर्याय राहिलेला नाही असं तज्ज्ञ लोक सांगतात, तिथे चर्चा केली जाते. खरं तर आता ते नेमकं काय निर्णय घेणार आहेत, विधानसभा तोंडावर आहेत, कशा प्रकारचा निर्णय घेणार आहेत. अजित पवार फार मोठ्या संकटात आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे अजित पवार, एकनाथ शिंदे हे सगळे जर बाहेर पडले तर राज्य शासन कोसळेल अशा प्रकारची चर्चा आहे, तसा अंदाज वर्तवला जातोय. मात्र हे सगळं शक्य आहे का आणि असं सरकार कोसळून सध्या कोणाला किती फायदा होऊ शकतो? भारतीय जनता पार्टीला फायदा आहे का, एकनाथ शिंदेंना फायदा आहे का, अजित पवारांना फायदा आहे का? आणि त्यांच्या विरोधकांना तर फायदा होऊ शकतो, लगेच निवडणुका लागल्या तर काय हरकत नाही. मात्र या सगळ्या गोष्टी चर्चेला जात आहेत, खरं काय होणार आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच कळणार आहे. मित्रांनो, सगळ्या गोष्टी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.